आपण जर का संध्याकाळच्या वेळेला साधारणतः बसलो आहे, म्हणजे एकदा सूर्यास्त झाल्यानंतर ह्या अनुभवायला लागतात की बसलो तर पाठून काहीतरी हल्ल्यासारखं वाटतं, अचानक साईडनी कोणीतरी गेल्यासारखं वाटतं, सावली दिसल्यासारखं वाटतं, किंवा रात्रीच्या वेळा एका पर्टिक्युलर टायमात आपल्याला जाग यायला सुरुवात होते, साधारणतः एक ते दीडच्या दरम्यान वगैरे. घरामध्ये कोणतरी असल्याचा भास होतो. आपण ज्या रूममध्ये त्या रूममधून आवाज येतात, भांड्यांचे आवाज होतात. त्याच्यानंतर घरामध्ये कधी कधी दुर्गंध येतो, धुराचे वास येतात, असे प्रकार होतात.
हं. ओके.
किंवा मग पर्सनली स्वतःला त्रास व्हायला लागतात, जसे की अंगाला प्रचंड खाज यायला लागते आणि अतिशय बेचैन व्हायला लागतं, तुम्हाला अ, शारीरिक पीडा व्हायला लागतात काही, म्हणजे पाठीत अचानक प्रचंड दुखणं, पाठीत कोणीतरी मारलंय असं वाटणं, किंवा कधी कधी अगदी गळा दाबल्यापर्यंत वाटणं, असे अनेक प्रकारचे अनुभव येऊ शकतात.
हो.
पण काही लोकांना अनुभव येत नाही, ते इतकं छुप्या तरी केलं असतं, फक्त त्यांचं करिअर डाऊन होत जातं आणि मग त्यांना असं फिजिकल काही अनुभव दिसत नाहीत किंवा येत नाहीत, परंतु जर का डाउजिंग केलं तर कळतं की आहे. पण त्यांना डाऊट असतो, कारण की अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये अचानक वाईट पोझिशन पोहोचले असतात. आणि त्यांच्या हाताप्रमाणे जर बघितलं म्हणजे ते काय बघ, आता मी पामिस्ट म्हणजे काय सगळे काय फक्त माझ्याकडे येतात असं नाही, माझ्यावर चार ॲस्ट्रॉलॉजर बघून आले असतात आणि सगळेच सांगत असतात की तुझं करिअर खूप चांगलं असायला पाहिजे, अं, तुला खूप प्रॉस्पेरिटी असायला पाहिजे.
बरोबर.
अं, मी कधी पाचवा सहावा सातवा असतो जो म्हणजे परत सांगत होतो तुझ्या हातापर्यंत खूप अशी प्रॉस्पेरिटी असायला पाहिजे.
हं.
पण त्यांना कन्फर्म होत असतं की काहीतरी वेगळं चाललंय आपल्या.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.